नमस्कार मंडळी, आज मी बनवत आहे भरपूर लेयर्स असलेली आणि खुसखुशीत अशी शंकरपाळी. असं म्हटलं जातं की दिवाळीचा पहिला पदार्थ बनवताना गोड पदार्थापासून सुरुवात करावी. तर आज मी बनवत आहे गोड शंकरपाळी, अगदी बिस्किटाप्रमाणे खुसखुशीत आणि लेयर्स असलेली शंकरपाळी. तर यासाठी इथे मी 4 वाटी मैदा घेतलेला आहे. मैदा नेहमी चाळूनच घ्यायचा आहे, कारण यामध्ये जर आळी जाळी असेल तर ते निघून जाईल. मैदा घेताना अगदी दाबून असा घ्यायचा नाही, हलक्या हाताने घ्यायचा आहे. आता इथे मी ज्या वाटीने मैदा घेतलेला आहे, मैदा 4 वाटी घेतलेला आहे, त्याच वाटीने 1 वाटी साखर आणि पाऊण वाटी तूप घेतलं आहे. तूप पूर्णपणे वितळलेलंच घ्यायचं आहे, घट्ट तूप घ्यायचं नाही. एक पूर्ण वाटी भरून दूध घ्यायचं आहे आणि हे सर्व गॅसवरती साखर विरघळेपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, फक्त साखर विरघळेपर्यंतच गरम करायचं आहे. तुम्ही इथं तुपाच्या ऐवजी तेलाचा वापर करू शकता आणि दुधाच्या ऐवजी पाणी वापरलं तरी चालेल. इथे बघा, साखर विरघळलेली आहे. आता हे मिश्रण मैद्यामध्ये ओतून घ्यायचं आणि मैदा आणि मिश्रण छान मिक्स करून घ्यायचे. तुम्ही जर मी सांगितल्याप्रमाणे जर प्रमाण घेतलं तर तुमची शंकरपाळी एकदम मस्त अशी तयार होईल. इथे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. मळताना जास्त जोर लावायचा नाही, अगदी हलक्या हाताने पीठ मळून घ्यायचं आहे. छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. इथे मी 15 ते 20 मिनटं हा गोळा झाकून ठेवला होता. आता याच्यातला एक उंडा काढून घ्यायचा आहे. आता लगेचच याला चपातीसारखं लाटून घेऊया. आपण चपाती लाटतो यापेक्षा दुप्पट ते तिप्पट जाड पोळी तयार करून घ्यायची आहे. आता आपण या पोळीला कट करून घेऊयात. बघा, तुम्हाला आवडेल अशा आकारात या कट करून घेऊ शकता. इथे मी चौकोनी आकारातच कट करून घेते. उभ्या लाईन मारून झाल्यात, आता आडव्या लाईन मी मारते आणि त्यांच्या साईडच्या कड्याही वेड्यावाकड्या आहेत त्या मी काढून घेते. तुम्ही जर इथपर्यंत हा व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता या तयार शंकरपाळी मी एका ताटामध्ये काढून घेते. तुम्ही 1 किंवा 2 उंड्याच्या शंकरपाळ्या तयार करून मग तळायला घेतल्यात तरी चालेल. इकडे मी कढईत तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालं की या तेलामध्ये मावेल इतक्याच शंकरपाळ्या याच्यामध्ये सोडायच्या आहेत. खूप जास्त शंकरपाळी आपण तेलात सोडली तर त्यामध्ये तेल राहण्याची शक्यता असते, त्यामुळे तेलात मावतील इतक्याच शंकरपाळ्या सोडून घ्यायच्या आहेत. तेल जास्त गरमसुद्धा करायचं नाही, नाहीतर शंकरपाळे वरून लाल होईल व आतून कच्ची राहील. सर्व बाजूंनी व्यवस्थित शंकरपाळी तळावी यासाठी ती सतत हलवत राहायची आहे. तर इथे बघा, आपली शंकरपाळी छान अशी तळली गेलेली आहे, त्याला छान कलर आलेला आहे आणि लेयर्स बघा तुम्ही किती छान आलेले आहेत. आता या तळलेल्या शंकरपाळी मी एका बाजूला काढून घेतेय. तुम्ही जर मी सांगितलेल्या प्रमाणाप्रमाणे जर शंकरपाळी केली तर तुमची शंकरपाळी बिघडणार नाही. तुम्हाला जर माझी शंकरपाळी करायची पद्धत आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.